पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे बांधकाम विषयक प्रदर्शन म्हणून ओळख असलेले सातारा जिल्ह्यातील बिल्डर असोसिएशनच्या रचना या बांधकाम विषयक प्रदर्शनाचे उद्घाटन राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि सातारचे खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. रचना हे प्रदर्शन 26 डिसेंबरपासून 29 डिसेंबरपर्यंत सातारा जिल्हा परिषद मैदानावर सुरू राहणार आहे. या प्रदर्शनाच्या माध्यमातून सातारकरांना आपल्या स्वप्नातील घर साकारता येणार आहे. त्यामुळे बांधकाम क्षेत्रामध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी ही सुवर्णसंधी असून या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी असे आवाहन बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे सातारा जिल्हा अध्यक्ष सुधीर ठोके यांनी बोलताना केले आहे.
साताऱ्याचे लोकप्रिय आमदार शिवेंद्र सिंह राजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, महाराष्ट्र राज्य, दोघं एकत्रितपणे कार्यक्रमाचं उद्घाटन या ठिकाणी करत आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा अभूतपूर्व क्षणांचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत.
सर्वप्रथम या ठिकाणी बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे आहे सातारची जी ब्रांच आहे त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांना आणि त्याचबरोबर संपूर्ण बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाचे संपूर्ण पदाधिकाऱ्यांना, त्यांचे सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. माझं मनोगत व्यक्त केलं, पण जात असताना आमचे बंधुराज आणि पालकमंत्री, मंत्री, कॅबिनेट मिनिस्टर यांनी सांगितलं, दादा तुम्ही व्यासपीठावर या. मी म्हणलं माझं झालंय. म्हणलं तर तुमची वेळ आहे. त्यांना बाकी काय करू नका, फक्त पेटवा पेटवीचं काम करून जावं. म्हणलं धन्य आहे म्हणलं.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपले संस्थेचे चेअरमन श्री सुधीर ठोके साहेब, आपले लाडके आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचं स्वागत या ठिकाणी करत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. रचना या प्रदर्शनाला महाराज साहेबांनी हजेरी लावली आणि त्यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. अनिल गुप्ता सरांचं या ठिकाणी महाराज साहेब स्वागत सत्कार करत आहेत. Vice President, West Zone Builder Association of India, Satara Centre. जोरदार टाळ्या त्या गजरात त्यांचं स्वागत आपण या ठिकाणी करूया.
सर्व तरुण मित्रांनो, खरं म्हणजे ज्याचा उल्लेख आता टोके साहेबांनी केला की रचना या प्रदर्शनाची आतुरतेनं सगळ्यांना सगळेजण वाट बघत असतात आणि अतिशय भव्य दिव्य असे हे प्रदर्शन या ठिकाणी Builders Association of India through भरवलं जातं. नवीन नवीन जे प्रोजेक्ट्स सातारा आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा जे होत आहेत ते इथं म्हणजे कस्टमरच्या समोर किंवा इन्व्हेस्टर्स वगैरे असतील त्यांच्या पर्यंत आणण्याचा प्रयत्न आज रचनाच्या माध्यमातून बिल्डर्स असोसिएशन करत असतं. आज देशामध्ये सगळ्यात मोठी व्यावसायिकांची, बांधकाम व्यावसायिकांची ही संघटना आहे आणि तसं बघितलं याच्यात सर्व स्तरातील लोक या बिल्डर्स असोसिएशनमध्ये आहेत. म्हणजे प्रत्येकाला सामावून घेण्याचं काम हे बिल्डर्स असोसिएशन नक्कीच केलेलं आहे. मागं सुद्धा सचिन देशमुख हे ज्यावेळेला स्टेट प्रेसिडेंट झाले त्यावेळेला ते असतील, मी आणि मला वाटतं मिर्झा साहेब नागपूरला आले होते हे मिर्झा साहेब, आणि आम्ही त्यावेळेला सुद्धा आपले काही राज्यातले जे आपल्या व्यावसायिकांचे प्रश्न होते त्या संदर्भात आपले उपमुख्यमंत्री त्यावेळेसचे माननीय देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा आणि त्यावेळेसचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांना आम्ही भेटलो होतो. आता परत एकदा आता मगाशी तिथं हा कार्यक्रम शुभारंभ करायच्या आधी थोडीफार चर्चा, जे काही प्रश्न राज्यामध्ये बिल्डर्सचे आहेत किंवा व्यावसायिकांचे आहेत शासनाच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं आज जो विभाग माझ्याकडं आलेला आहे सार्वजनिक विभागाच्या माध्यमातून जे सहकार्य आपल्याला पाहिजे ते नक्की आपण चर्चा केली आहे, तशी ती बैठक आपण घेऊ. सेक्रेटरी असतील, आमचे बाकीचे म्हणजे अधिकारी असतील यांना घेऊन नक्कीच सकारात्मक आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्याबद्दल निर्णय कसा करता येईल आपण नक्कीच तो प्रयत्न करू. आणि आमचे सातारचे सगळे जे आपल्या सेंटर जे आहेत ते या फॉलोअपमध्ये राहतील. त्यामुळं गुप्ता साहेब आहेत, सोनवणे साहेब आहेत, तर नक्कीच लवकरात लवकर त्याचा काही ना काहीतरी निर्णय हा आपण लावू अशी आपल्याला या निमित्तानं मी खात्री देऊ इच्छितो. त्याचबरोबर साताऱ्यातील सुद्धा बांधकाम व्यावसायिकांनी आज नवीन नवीन ते आपण आता पूर्वी थोडंफार बांधकामांचे बघायचो, पण आता सगळे नवीन पद्धतीनं बांधकाम आज व्हायला लागले. आज साताऱ्यात सुद्धा हाय राईजेस व्हायला लागले, ती एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज जिल्हा बँकेचं जो प्रोजेक्ट चालला आहे, जो श्रीधर कंगराळकर करतात, तो एक मला वाटतं शहरातला एक थोडा आयकॉनिक एक प्रोजेक्ट होईल. कारण मला वाटतं एवढा मोठा प्रोजेक्ट हा आत्ता तर एका ठिकाणी, म्हणजे एका ठिकाणी एवढा मोठा प्रोजेक्ट कुठंच सातारा शहरामध्ये नाही. त्यामुळे एक आयकॉनिक प्रोजेक्ट जिल्हा बँकेचा आणि श्रीधर कंगराळकरांच्या माध्यमातून होईल अशी नक्कीच मला खात्री आहे. आपण सुद्धा शहरातलं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते चांगलं करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करत आलोय. आज काही परिसरामधले आपण आता कॉन्क्रीटचे रोड्स हे आपण कामं त्याची सुरू केली. अजून सुद्धा उरलेल्या फेजेसमध्ये आपण कामं करणार आहे. त्याला सुद्धा आता शासनाकडनं निधी हा आपल्याला आणि नगरपालिकेला सातारला नक्कीच मिळेल. बऱ्यापैकी जे रस्ते आपले मोठे आहेत, तर ज्या ठिकाणी वाहतूक जास्त प्रमाणात असते, इन्फ्रास्ट्रक्चर सगळं कॉन्क्रीट रोड्सकडे नेण्याचा प्रयत्न हा नक्कीच माझा आहे. आणि